आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या संकल्पनेतून चाळीसगाव ते पंढरपूर वारी हा एक अतिशय चांगला उपक्रम असून पंढरपूर दर्शन हे प्रत्येकाचे स्वप्न असते, इच्छा असते पंढरपूरला जाण्याची, पांडुरंगाचे दर्शन घेण्याची व चंद्रभागेमध्ये स्नान करण्याची. चाळीसगावच्या जनतेची इच्छा, आकांक्षा व स्वप्न पूर्ण करण्याचे काम माननीय श्री मंगेशदादा चव्हाण करत आहेत. त्यांच्या विविध उपक्रमांच्या माध्यमातून सुरू असलेल्या कामांचा नावलौकिक सर्व महाराष्ट्रात आहे. मंगेशदादा चव्हाणच्या रूपाने तालुक्याला दिलदार आमदार लाभल्याचे गौरवोद्गार राज्याचे जलसंपदा व आपत्ती विभागाचे मंत्री श्री गिरीश महाजन यांनी काढले. चाळीसगाव ते पंढरपूर विठाई एक्सप्रेस या विशेष रेल्वेच्या माध्यमातून चार हजारहून अधिक भाविक पांडुरंगाच्या दर्शनासाठी रवाना झाली. त्याप्रसंगी वारीच्या प्रस्थान सोहळ्यात राज्याचे मंत्री माननीय श्री गिरीशभाऊ महाजन यांनी पालखीला खांदा दिला. तसेच विशेष रेल्वेला हिरवा झेंडा दाखवून पंढरपूरकडे रवाना केले. यावेळी खासदार श्रीमती स्मिताताई वाघ, जिल्हा बँकेचे चेअरमन संजय पवार, नाशिक भाजपाचे शहराध्यक्ष लक्ष्मण सावजी, जळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे श्यामकांत सोनवणे, सरस्वती डेअरी संचालक मुकेश टेकवाणी यांच्यासह तालुक्यातील आजी माजी लोकप्रतिनिधी, भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं तर पांडुरंगाच्या वारकऱ्यांसाठी पंढरपूरची वारी ही बाराही महिने तेराही काळ असते. पंढरपूरच्या आषाढीच्या वेळेस प्रचंड गर्दी असते, त्याच्यामुळे आम्ही सात आठ दिवसानंतर का असेना या वारीला मी दरवर्षी सालाबादाप्रमाणे सर्व वारकऱ्यांसोबत जात असतो. ही परंपरा गेल्या पाच वर्षापासून अविरत अखंडपणे चालू ठेवली, याचा मनापासून आनंद आहे. ही वारी चाळीसगाव तालुक्यातल्या जनसामान्यांची, जनमानसांची, वारकऱ्यांची वारी झाली आहे, याचा मला मनापासून आनंद आहे. या वारीमध्ये अगदी सर्व जात, गट, धर्म, पक्ष या पलीकडे एकत्र येऊन विठ्ठलाच्या नामात नामस्मरण करत तल्लीन होऊन, मग्न होऊन या वारीला चाललेत. या वारीसाठी आलेल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आणि शुभेच्छा.
दादा, एकंदरीत काय मागाल विठ्ठलाकडे? एकंदरीत पाऊस नाहीये, महाराष्ट्रासाठी काय मागाल आणि चाळीसगावसाठी काय?
या विठ्ठलाला आमचं एकच साकडं असेल की महाराष्ट्राच्या या राज्याच्या मुख्यमंत्र्याला राज्यासाठी अधिक बळ येऊ दे, अधिक चांगल्या पद्धतीने ते पुढे चाललेत, असंच पुढेही मार्गक्रमण करू दे. माझ्या महाराष्ट्रातल्या बारा लाख ऐंशी हजार बारा कोटी ऐंशी लाख जनतेला सुख समृद्ध ऐश्वर लाभू दे, एवढंच मी ईश्वरचरणी प्रार्थना करणार आहे. माझ्या मतदारसंघातील तमाम मायबाप जनतेने जे मला आशीर्वाद दिलेत त्यांचे आशीर्वाद असेच माझ्यावर निस्सीम कायम राहू दे. त्यांची माझ्यावरची आशीर्वादाचं छत्र एक वारकरी परिवारातला मुलगा म्हणून मीही त्यांचा सेवेकरी म्हणून कायम सेवा करण्याचं बळ मला येऊ दे, एवढी विठ्ठल मागणार आहे.